एक सागर नावाचा मुलगा होता आणि तो अभ्यासात चांगला तर होता, पण त्याला अभ्यास करताना खूप कंटाळा यायचा, म्हणून तो अभ्यास त्याचा व्हायचा नाही चांगला आणि त्याला चांगली मार्क नाही पडायची. पण सागर ज्या शाळेत शिकत होता आणि ज्या वर्गात होता त्या वर्गात एक खूप हुशार मुलगा होता जो सागरचा मित्र होता आणि तो अभ्यासात चांगले टक्के पाडायचा आणि शाळेत नंबर काढायचा. तर सागरला तर अभ्यासात कंटाळा यायचा, म्हणून सागरने एक दिवशी त्याला विचारले की तुला अभ्यास करताना कंटाळा नाही येत का? तर तो बोलला की नाही, कारण का मला अशा तीन गोष्टी माहिती आहेत ज्याच्या मदतीने मी अभ्यास करतो आणि मला अभ्यास करताना कंटाळा येत नाही. आणि सागरने मग त्याला त्या गोष्टी विचारल्या आणि त्या त्यांनी सागरला सांगितल्या आणि मग सागर अभ्यास करायला लागला आणि मग सागरचाही नंबर यायला लागला आणि सागरलाही चांगले टक्के पडायला लागले. तर आता तुमच्याही मनात हाच प्रश्न आला असेल ना की अशा कुठल्या गोष्टी सागरला त्या मुलाने सांगितल्या जेणेकरून सागरला अभ्यास करताना कंटाळा येणं बंद झालं आणि सागरला चांगले टक्के पडायला लागले. तर त्याच तीन गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला पण अभ्यास करताना कंटाळा येतो का? अभ्यासाला बसल्यावर अभ्यासाची इच्छाच होत नाही, अभ्यासाला बसलो की लगेच कंटाळा यायला सुरुवात होते आणि असं वाटतं की अभ्यास करावाच नाही आणि फक्त आराम करावा. तर बऱ्याच मुलांसोबत हे होतंय की त्यांना अभ्यासाला बसलो की लगेच कंटाळा येतं आणि मग ते काय करतात, नंतर बघू, नंतर आपला अभ्यास होईल, आणि मग त्या अभ्यास साईडला ठेवतात आणि जाऊन आराम करतात किंवा खेळतात. तुमच्यासोबत पण जर काही असंच होत असेल की जेव्हा तुम्ही अभ्यासाला बसता तेव्हा तुम्हाला भरपूर कंटाळा येतो, अभ्यासाची इच्छाच होत नाही करायची, हेच जर तुमच्यासोबत होत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच. तर नमस्कार, माझं नाव विजय आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे की अशा तीन गोष्टी ज्याच्या मदतीने तुम्ही अभ्यासाला बसल्यावर कंटाळा येणं दूर करू शकता आणि अभ्यासात चांगलं मन लावून तुम्ही अभ्यास करू शकता. तर चला आपण त्या गोष्टी एक एक करून बघूया. तर पहिली गोष्ट, विषय बदला. म्हणजे काय? म्हणजे बरीच मुलं काय करतात, अभ्यासाला बसतात, ते कोणत्या तरी विषयाचा अभ्यास करत असतात आणि करतच राहतात आणि त्यांना कंटाळा आला तर काय करतात, ते परत तेच करत राहतात आणि बोलतात कंटाळा येतो. पण तुम्हाला काय करायचंय, जर तुम्हाला त्या विषयात मन नसेल लागत तुम्हाला विषय बदलायचे. म्हणजे जर तुम्ही कोणत्या विषयाचा अभ्यास करत असाल आणि त्या विषयात तुमची इच्छा होत नसेल आणि त्या विषयात तुमचं मन लागत नसेल अभ्यासात, तर तुम्ही काय करू शकता, दुसरा विषय घ्या, विषय बदला. असा विषय घ्या की जो तुम्हाला अभ्यास करायला आवडतो, पण विषय बदला. जेव्हा तुम्ही तो विषय बदलून दुसऱ्या विषयाचा अभ्यास कराल तेव्हा तुमची इच्छा होईल आणि तुमचं मन त्या अभ्यासात लागेल. आणि जेव्हा तुमचं अभ्यासात मन लागेल त्यानंतर तुम्ही परत तो पहिला विषय घेऊ शकता ज्याच्यात तुम्हाला अभ्यास करताना कंटाळा येत होता. म्हणजे त्या पहिल्या विषयाचा अभ्यास तुमचा नंतर जेव्हा तुम्ही कराल तेव्हा चांगला अभ्यास होईल आणि असं केल्याने तुमचं मन अभ्यासात लागत जाईल आणि अभ्यास करताना कंटाळा येणार तुम्हाला नाही. दुसरी गोष्ट, स्वप्न लक्षात ठेवा. म्हणजे काय, बरेच मुलं काय करतात, ते फक्त अभ्यास करतात आणि अभ्यास करताना त्यांना कंटाळा आला की ते अभ्यास ठेवून देतात बाजूला आणि विचार करतात नंतर बघू. पण जेव्हा तुम्हाला असं वाटेल का तुम्हाला कंटाळा आलाय अभ्यास करताना, तेव्हा तुम्हाला ते ठेवून नाही द्यायचंय, तुम्हाला आठवायचंय की तुमचं स्वप्न काय आहे, तुम्ही काय स्वप्न बघितलंय, काय स्वप्न बघून तुम्ही अभ्यासाला बसले होते. आणि मग स्वप्न आठवा आणि मग स्वतःला विचारा, जर मी आत्ता अभ्यास बाजूला ठेवला तर माझं स्वप्न पूर्ण होईल का, मला पुढे जाता येईल का? हे स्वतःला विचारल्यावर तुमच्या आतमध्ये ती शक्ती निर्माण होईल आणि जेणेकरून तुम्ही परत अभ्यासाला बसाल. कारण तुमच्या मनात ती भीती येईल, हो आता मला स्वप्न पूर्ण करायचे तर मला अभ्यास केलाच पाहिजे, आणि मग तुम्हाला अभ्यास करताना कंटाळा येणं कमी होईल. हे तुम्ही कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला अभ्यास करताना कंटाळा येईल लगेच तुम्हाला स्वप्न आठवायचे. जेव्हा अभ्यास करताना कंटाळा आला लगेच स्वप्न आठवून लगेच परत अभ्यासाला बसा. त्यामुळे असं करून करून तुम्हाला अभ्यासाची सवय लागेल आणि मग हळूहळू तुम्ही अभ्यास रोज करायला लागाल आणि हे जे होतं ना तुमच्यासोबत जे कंटाळा येतो अभ्यास करताना, अभ्यास होत नाही, ते कमी होईल. तिसरी गोष्ट, अभ्यासानंतर बक्षीस द्या. म्हणजे काय, तुम्हाला काय करायचंय, जेव्हा तुम्ही अभ्यासाला बसाल तेव्हा जेव्हा तुम्हाला अभ्यास करताना कंटाळा येईल तर तुम्हाला सांगायचंय की आता अभ्यास झाल्यानंतर मला बक्षीस भेटेल, आणि तो बक्षीस तुम्ही स्वतःला स्वतःच द्याल. तुम्ही बोलाल कुठलं बक्षीस, तुम्हाला काय मोठं बक्षीस नाही द्यायचं, तुम्हाला काय करायचंय छोटे छोटे बक्षीस. जसं की आता जर माझा अभ्यास पूर्ण झाला आणि मी अभ्यास पूर्ण केला तर मी थोडा मोबाईल घेईल, थोडा मोबाईल मला भेटेल बक्षीस म्हणून. आणि जर मी अभ्यास पूर्ण केला तर मला थोडा टीव्ही बघायला भेटेल, थोडा मी फिरून येऊ शकतो बाहेर. असं काहीतरी स्वतःला तुम्ही बक्षीस द्याल, असं स्वतःला कबूल करा आणि मग अभ्यास करा. म्हणजे तुम्हाला काय होईल, चला आता मला अभ्यास पूर्ण करायची, नंतर मला हे बक्षीस भेटेल. त्यामुळे तुमचा अभ्यासात नक्की मन लागेल आणि अभ्यास करताना तुम्हाला कंटाळा येणं बंद होईल. आणि ही गोष्ट केल्यामुळे तुम्हाला भरपूरसे फायदे अभ्यासामध्ये दिसून येतील. जसं की अभ्यासात चांगली सवय लागायला लागेल, तुम्हाला अभ्यास करताना कंटाळा तर येणारच नाही, पण अभ्यास करताना तुमचं मनही त्यात लागेल, कारण का तुम्हाला माहिती असेल काहीतरी भेटणार आहे. आणि जर काहीतरी बक्षीस आपण स्वतःला कबूल करू तर आपण त्या बक्षीस पायी अभ्यास नक्की करू. त्यामुळे त्या गोष्टीमुळे तुम्ही अभ्यासात चांगलं मन लावून अभ्यास करू शकता आणि अभ्यास करताना कंटाळा तुम्हाला नक्कीच येणार नाही. तर या होत्या त्या तीन गोष्टी ज्याच्या मदतीने तुम्ही अभ्यास करताना कंटाळा येणं बंद करू शकता आणि चांगला अभ्यास करू शकता. या तीन गोष्टींच्या मदतीने जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला अभ्यास करताना मन चांगलं अभ्यासात लागेल आणि अभ्यास करताना कंटाळा येणं बंद होईल. आतापर्यंत बरीच मुलं ही व्हिडिओ सोडून गेले असतील, पण तुम्ही जर आतापर्यंत या व्हिडिओमध्ये थांबलेत तर तुम्ही दाखवून दिलं की तुम्हाला अभ्यास चांगला करून चांगले टक्के पाडण्याची जिद्द आहे आणि तुम्हालाही तुमचं नाव मोठं करायचंय, घरच्यांचं नाव मोठं करायचंय, म्हणून तुम्ही ही व्हिडिओ पूर्ण बघितली. आणि आता ही व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर तुम्ही नक्कीच अभ्यासाला लागाल हे मला माहिती आहे. आणि मग या तीन गोष्टी वापरून तुम्ही चांगला अभ्यासही कराल, चांगले टक्के तुम्हाला नक्की पडतील. आणि जाता जाता एकच सांगतो, जर तुमच्या कोणत्या मित्रा मैत्रिणीला जर अभ्यास करताना कठीण होत असेल आणि कंटाळा येत असेल त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचाही कंटाळा येणं बंद होईल आणि त्यांनाही अभ्यासात मदत होईल. तर आता इथे व्हिडिओ मी थांबवतो. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवीन व्हिडिओसाठी. तोपर्यंत धन्यवाद.